रामटेक पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या महादुला येथे पोहण्याच्या नादात पाण्याचा अंदाज न आल्याने बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना दिनांक सात सप्टेंबर रोजी अकरा वाजताच्या सुमारास घडली होती. पण शोध मोहीम करूनही मृतदेह मिळून न आल्याची बातमी प्रकाशित करण्यात आली होती. मात्र घटनेच्या एकोणवीस तासानंतर दोन्ही मुलांचे मृतदेह जाळ्यात अडकून आल्याची माहिती समोर आली आहे. रामटेक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महादुला येथील वृषभ राजेंद्र गाडगे व रोहन सुभाष साव साखडे वय तेरा वर्षे हे दोघेही पोहण्याच्या मोहात नदीत उतरले. दोघांपैकी एकालाही पाण्याचा अंदाज न आल्याने तो खोल पाण्यात जाऊ लागला. त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात दुसराही खोल पाण्यात बुडाला. गावातील गोताखोरांच्या व एस डी आर एफ टीमच्या मदतीने शोध मोहीम सुरू केली होती. मात्र रात्र झाल्याने शोध मोहीम थांबविण्यात आली होती. समोर बंधारा असल्याने पाण्याच्या प्रवाहाने मृतदेह झाडात अडकून राहील यासाठी जाळी लावण्यात आली होती. अखेर एकोणवीस तासानंतर म्हणजेच पहाटेच्या सुमारास त्या जाळीत दोन्ही मुलांचे मृतदेह अडकल्याचे दिसून आले. दोन्ही मुलांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले व शवविच्छेदन करिता उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे नेण्यात आले असून शवविच्छेदन केल्यानंतर शव नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आले. राजेंद्र गाडगे यांना एक मुलगा आणि एक मुलगी असून वृषभ त्यांचा मोठा मुलगा होता, तर सुभाष सावसाखडे यांना दोन मुली आणि एक मुलगा असून रोहन हा द्वितीय क्रमांकाचा मुलगा होता. मृतदेह जाळ्यात दिसताच कुटुंबासहित सर्व गाव अश्रूंच्या धारोळ्यात बुडाले.
आम्ही साडेतीन चारच्या दरम्यान राजू कोकोडे, श्यामनाथ वाळवे, माझे कर्मचारी ग्रामपंचायत, आम्ही गेले असता हे दोन्ही मुले आम्हाला सुचवल्याप्रमाणे माननीय आमच्या लगतचे जिल्हा परिषद सदस्य संजयजी झाडे यांनी आम्हाला वेळेवर मार्गदर्शन करून मधामध्ये जाळ बांधायला लावले आणि आम्ही ते बांधले. आम्ही त्याच्यामध्ये सक्सेस झालो. त्या जाळामध्ये ते मुलं लटकून होती. जर ते जाळ नसते बांधले तर ते मुले दूरपर्यंत वाहून गेली असती आणि ते मुले आम्हाला पहाटे सापडली आणि आम्ही ते मुले घेऊन रामटेक इथे ग्रामीण रुग्णालयामध्ये सकाळी घेऊन आलो.
MAHA NEWS सेवनसाठी पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में ट्वेंटी फोर बाय सेवन तत्पर। Orthopaedic, joint replacement, I C U theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.